हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर हा ब्लॉग पूर्ण साहेबांनी शूट केलेला आहे आणि उज्जैनमध्ये ओंकारेश्वर आहे, तेथे ओंकारेश्वरला देवदर्शनासाठी गेलेले आहेत. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे. तर चला आपण आता दर्शनासाठी जाऊया.
आता आपलं ओंकारेश्वराचं दर्शन झालेलं आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक दर्शन आहे. सर्व मित्र कंपनी सकाळी लवकर आलतो आणि हे सर्व दर्शन करून सर्व बाहेर आलेले आहेत. आता परिक्रमाला जायचं म्हणतात, पाहूया काय ठरतं प्लॅन. बजरंगबलीचं मंदिर आहे आतमध्ये. आपण आता एकदम टॉपला आलेलो आहोत. पहा, किती असं सुंदर दृश्य दिसत आहे. वाव, जबरदस्त. पहा, मंदिराचा कळस आपल्याला वर पण दिसत आहे, त्रिशूळ असा सूर्य पण आता का काफी वरती आलेला आहे. आपल्याला इथून दिसत नाहीये पण आहे चांगला उजालापैकी झाला, ऊन पडलं. सकाळचे पावणे आठ झालेले आहेत. आपण सकाळी लवकरच निघलो होतो, त्यामुळे लवकर पोहोचलेलो आहोत आणि आपलं दर्शन पण झालेलं आहे. पाहू शकता खूप असं सुंदर दृश्य दिसत आहे. श्री ज्यो बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. हे जुने, खूप जुने प्राचीन काळातले मंदिर आहे आणि इथे महाकालेश्वराचं मंदिर आहे, श्री महाकालेश्वर, तिथलं पण आपलं दर्शन झालेलं आहे. आता सर्वजण फोटो काढायचा आनंद घेत आहेत आणि पाहूया आपण पण एक परिक्रमा करणार आहोत बोटेद्वारे. पाहू शकता ही नर्मदा नदी आहे आणि भारतातली एकमेव अशी नदी आहे की पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, अरबी समुद्राला जाऊन मिळते. खूप अशी सुंदर नदी आहे ही.
पहा, राजा महाराजांचे पहिले इथे राजवाडे पण होते, त्या काळातले सर्व बांधकाम आहे. आपण एक आपला चॅनल आहे, त्यामुळे आपण एक व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. किती असं सुंदर व्ह्यू दिसत आहे, कारण मी ट्रेनिंगला असल्यामुळे माझे पूर्ण केस काढलेले आहेत. पाहू शकता समोर डॅम बनलेला आहे, त्यामुळे पूर्ण पहिली पूर्ण परिक्रमा व्हायची ती पूर्ण बंद झालेली आहे. खाली सुद्धा नदीच्या रावळामध्ये आपण जे रावळ बोलतो, पात्र बोलतो, त्यामध्ये सुद्धा दुकानं लागलेले आहे. तिथे नाश्ता खासकर ते वैष्णवी बोलली होती की की बाबा दगड भेटतात, त्यांना आकार वेगळा असतो, पण तसं तर काही नाही आहे. सगळे गोल आहेत पत्थर, बाकी काही नाही. हा, इथे मछलीला सुद्धा खायला जातात. पहा इथे बोट लागलेले असतात, बोटचे थोडे रेट जादा करतात हे. आणि परिक्रमाला असते मंदिर वगैरे हे सर्व. आपण आता बोटमध्ये बसायला चाललेलो आहे. परिक्रमा पहिली पूर्ण परिक्रमा होत होती, आता तिकडे एक मोठा तलाव झालेला आहे. ते तलाव बनल्यामुळे काय ती पूर्ण परिक्रमा करत नाही. आणि जा, आणि जा, आणि जा.
अरे छोटू घेतो, छोटू छोटूला येतं का विचार पहिल्यांदा, येतं का विचार?
चाललेला आहे. पहा पाणी पाहू शकता जवळून. आता आपण बोटनी पहा वरती कसा भगवा फडकत आहे. प्राचीन मंदिर आहे, प्राचीन
अरे यार, वो उसको उसको भेजना था यार. वो भाई, नहीं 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 नहीं, आपको गलती से भेजा गया, किसी और को भेजना था.
असा भगवा फडकतोय, असा ओम लिखा हुआ आहे, पाहू शकता. खूप प्राचीन मंदिर आहे आणि आता आपण दर्शनासाठी चाललेलो आहोत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्राचीन विष्णू मंदिर. आपण आता घंटा वाजूया. विष्णू महाविष्णू मंदिर. आता आता आपण प्राचीन विष्णू मंदिर आहे तिथे चाललेलो आहोत. तर छोटं छोटं एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. असे नर्मदा नदी मातेचे दगड पण विकायला ठेवलेले आहेत. तिचा घाट आलेला आहे. आपल्याला आता इथे उतरायचं आणि मग वरती जायचं. आपलं पूर्ण झालेलं आहे. हा, तिथून आपल्याला बोटी भेटतात. आम्ही पण मंदिराच्या त्या साईडतून आलतो. हा, आता लागते बोट आपली. आता कशा बोट लावतायत ते पूर्ण.
आले का रे? आले का?
हा, कशा साईडला करतायत ते.
चला रे,
आता आपल्याला उतरायचंय. हा,
लागू दे धक्क्या, लागू दे.
लागली रे धक्क्याला.
हे प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
पहा, पूर्ण कसे बोट धक्क्याला लावली. इथून घाट आहे, इथून आपल्याला कुठल्या बोटीचा जो फॅन असतो फिरणारा तो हमेशा पितळ असतो.
परत निघाली रे, परत निघाली.
नाही जात, नाही जात, नाही जात.
पळाली रे, पळाली, पळाली.
हा, हे बोटीचं इंजिन. अरे आगे लो, आगे लो, आगे लो. पाहू शकता तुम्ही कुठल्या बोटीचा पंखा हा पितळाचा जातो. पहा, पूर्ण असा खडकाचा खळखळाट आहे. आपण आता परिक्रमाला चाललेलो आहोत. आपल्या मंदिराचा कळस आता बोट स्पीडनी चाललेली आहे.
तर साहेब ट्रेनिंगसाठी गेलेले होते आणि उज्जैनजवळ होतं, तर त्यामुळं म्हटले की आपण आता ओंकारेश्वरला दर्शनाला जाऊया. तर ओंकारेश्वरला दर्शनाला इथून मागं दोन तीन वेळेस गेलेले होते आणि ह्या वेळेस बी योगायोग आला, तर त्यामुळं ते ओंकारेश्वरला दर्शनाला गेलेले आहे आणि आम्ही अजून काय गेलेलो नाहीत. आणि त्यांनी पूर्ण हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच.